नमस्कार मंडळी, तर आज आपण वकिलीची भाजी बनवतोय. ही पारंपरिक डिश आहे, दिसायला अतिशय सुंदर, तितकीच चवीला जबरदस्त, बनवायलाही अतिशय सोपी, शिवाय घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे बेसन पीठ एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये धने जिरे पूड घालायची आहे आणि पाव चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे. आता तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला यामध्ये असंच घालायचं नाहीये, तर मोजून घालायचं आहे. एक वाटी बेसन पीठ आपण घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणीच यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एकही गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायची आहे. हिंग आपल्याला तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हिंग आपला तेलामध्ये छान असा मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मिक्स करत करत छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, यामधल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या बेसन पिठाचा छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. यामध्ये एकही गुठळी राहिली नाहीये. हे बघा, सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतल्या आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण पाच ते सहा मिनिटाला छान असं वाफवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. हे पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बेसन पीठ छान असं वाफवून झालेलं आहे. यामधला सगळा कच्चापणा गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून याला पुन्हा पाच ते सहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. हे बघा, आता हे पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता हे सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आपण आता हे मिश्रण यामध्ये भरून घेऊया. तर आपलं हे मिश्रण सोऱ्यामध्ये भरून झालेलं आहे. आपण आता याची भाजी पाडून घेऊया. त्यासाठी इथे मी केळीचं पान ठेवून घेतलं आहे. आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर ताटामध्ये भाजी घातली तरी सुद्धा चालेल. आपण आता याची भाजी घालून घेऊया. तर इथे आपली ही भाजी केळीच्या पानावर घालून झालेली आहे. आता यावरती आपल्याला एक मस्त चुरचुरीत फोडणी घालून घेऊया. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तीळ घालायचे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं यात घालायची आहे. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्याला भाजीवर घालायची आहे. नंतर किसलेलं ओलं खोबरं यावरती घालायचं आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर अशा पद्धतीने आपली चटपटीत अशी वकिली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ही भाजी कोणत्या भागामध्ये बनवली जाते हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.